सिन्नर तालुक्याचे युवा नेते उदयभाऊ सांगळे व सह्याद्री क्रीडा प्रबोधिनी सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर तालुक्यातील ग्रामीण भागातील मुलामुलींसाठी कबड्डीमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी, जिल्हा, राज्य, राष्ट्रीय आणि प्रो कबड्डीपर्यंत पोहोचवण्याचं ध्येय मनी बाळगून कबड्डी प्रशिक्षण केंद्र व अकॅडमीचे भव्य शुभारंभ सोहळा रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजता सह्याद्री क्रीडा प्रबोधिनी सिन्नर गौरव सिन्नर येथे आयोजित करण्यात आले होते. त्याचे भव्य असे उद्घाटन युवा नेते उदय सांगळे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे खजिनदार मंगल पांडे, नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माजी आमदार जयंत जाधव, नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष राजेंद्र पगारे, नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनचे प्रमुख कार्यवाह मोहन गायकवाड, नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनचे खजिनदार शरद पाटील, नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सभासद पूनम पाटील हे उपस्थित होते. तर कार्यक्रमास खास आकर्षण म्हणून भारतीय कबड्डी खेळाडू सुवर्णपदक विजेता नाशिक जिल्हा क्रीडा अधिकारी आकाश संतोष शिंदे व प्रो कबड्डी खेळाडू श्रीकांत जाधव यांची उपस्थिती सर्वांना प्रेरणादायी ठरली. सह्याद्री क्रीडा प्रबोधिनी सिन्नर व ब्राह्मणवाडे येथील सहमित्र स्पोर्ट्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमास बारा बलुतेदार व अलुतेदार संघटनेचे जिल्हा सचिव अनिल सरवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, सिन्नर स्पोर्ट असोसिएशनचे प्रसाद पाटोळे, सिन्नर स्पोर्ट असोसिएशनचे सतीश नेहे, गणेश वेलजाळी, अभिजित भालेराव, कराड सर, सुभाष घुगे, लक्ष्मण बर्गे, शरद कातकाडे, वाल्मिक शेळके आदींसह महिला व खेळाडू सह प्रमुख पाहुणे उपस्थित होते. मोठ्या संख्येने खेळाडू व सिन्नरकर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून प्रवेश निश्चित केलेल्या खेळाडूंना मार्गदर्शन केले. एस एन न्यूजसाठी आदित्य हटकर.
भाऊ, आज जर बघितलं गेलं तर आपल्याकडे युवक पिढी खूप मोठ्या प्र- तुमचा सिंहाचा वाटा असेल भाऊ, हे म्हणण्यात काही वावगं नाही. असं म्हणता येईल, पुस्तकाने मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणापुढे झुकत नसतं. त्याच प्रकारे जितने ज्यादा खेल के मैदान उतने कम अस्पताल, ही पण गोष्ट काही वावगी ठरणार नाही. कारण की जर आपण जर मैदानामध्ये खेळलो, आपण जर आपल्या शरीराशी एकनिष्ठ राहिलो तर मला नाही वाटत की येणार.
आपल्या या कॅम्पसमध्ये कबड्डी आणि कुस्तीचं तर आपलं रोज चालूच होतं, परंतु आता त्याला टेक्निकल प्रशिक्षण, त्याला कोचिंग ही त्यांच्या माध्यमातून आपल्याला दिली जाणार आहे. आज आपण आपली सह्याद्री क्रीडा प्रबोधिनी राजर्षी शाहू महाराज तालीम संघ अनेक खेळाडू आपण या ठिकाणी घडवतोय आणि आपला उद्देशच आहे खरं म्हणजे आपल्या सिन्नरच्या मातीमध्ये अनेक खेळाडू घडले. कबड्डी असेल, खो खो असेल, कुस्ती असेल, अनेक खेळाडू आहे, परंतु त्यांना भौतिक सुविधा नव्हत्या. आज आपण क्रिकेटचं टर्फ केलंय, अतिशय आधुनिक जिम केली, मातीचा आखाडा केलाय आणि सगळ्यात महत्त्वाचं कबड्डी आणि कुस्तीची मॅट त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेली. आता गेली दोन हजार अठरा पासून आपण राज्यस्तरीय राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा घेतो. आता या वर्षी देखील अनिल भाऊ महाराष्ट्राच्या कबड्डीचं यजमानपद हे ने साहेब आपण सिन्नरनी घेतलंय.
आपल्याला महाराष्ट्र कबड्डी असोसिएशननी कोल्हापूरवाले आणि पुण्यावाले मागत होते, परंतु ते यजमानपद हे आपल्याला दिलंय आणि येत्या फेब्रुवारी महिन्यात संपूर्ण राज्यभरातले खेळाडू हे सिन्नरमध्ये कबड्डीसाठी येणार आणि जो संघ सिन्नरमध्ये जिंकेल तो देशासाठी, महाराष्ट्रासाठी खेळायला जाणार आहे. आणि आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे की आपण आपल्या कबड्डीच्या स्पर्धा किती उत्तम प्रकारे घेत असतो. सिन्नर महोत्सव आणि राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा हे हा उपक्रम आपण त्या ठिकाणी घेणार आहे. आपण सर्वच माझे अनेक सहकारी मित्र अतिशय रात्रीचा दिवस करून त्या कबड्डी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण मेहनत करत असतो आणि निश्चितपणानं तो सोहळा आपण यावेळेस दीप घेणार आहे. आज बघा आपला अभिजित अभिजित भालेराव काश्मीर टू कन्याकुमारी कमी तासामध्ये कमी दिवसात त्याचं लिम्का गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याचं नाव झालंय. आणि आता पुन्हा Nepal to India to Nepal, Bharat ते नेपाळ हा नवीन एक विश्वविक्रम त्या ठिकाणी तो करतोय. म्हणजे आयर्न मॅन म्हणून त्याची ओळख त्या ठिकाणी होणार आहे आणि आपण सगळ्यांनी त्याला सहकार्य केलं पाहिजे. आता आपला जायगावचा प्रसाद दिगोळे आज देशाच्या टीममध्ये खेळलाय, म्हणजे ग्रामीण भागातली, अतिशय शेतकरी कुटुंबातली, प्रतिकूल परिस्थितीतली मुलं त्या ठिकाणी देश पातळीवर आपलं नाव गाजवत आहे, ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. खरे खरं म्हणजे अभिजित जर मुंबईत राहिला असता ना, त्याचा एवढा गवगावा केला असता, परंतु सिन्नरमधल्या लोकांनाच माहित नाही का तो लिम्का गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये त्याचं नाव गेलंय आणि सगळ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. किती मोठे मोठे मंत्री आपल्या काय काय पद, पण त्याचा एवढा मोठा खेळाडू, पण त्याचा सन्मान कोणी केला नाही. खरं म्हणजे ही आपल्यासाठी अतिशय खेदाची गोष्ट आहे, परंतु आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी, त्याच्या या कामासाठी हातभार त्या ठिकाणी लावला पाहिजे. कबड्डीच्या बाबतीत मी एवढंच सांगेल, आपल्याला माहिती आहे आता प्रो कबड्डी आपण टीव्हीवर बघतो, अभिषेक बच्चन सुद्धा त्याचा ब्रँड अँबॅसिडर म्हणून काम करतोय. तर कबड्डीला सुद्धा भविष्यामध्ये खूप मोठं ग्लॅमर आहे, खूप क्रेज आहे, याच्यातून करिअर सुद्धा घडवता येणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी हे जे काही शालेय विद्यार्थी माझ्यासोबत बसले किंवा जे कबड्डीचे खेळाडू असेल, तुम्ही सगळ्यांनी जे जे आपल्यामध्ये क्षमता असेल त्या पद्धतीने तुम्ही खेळा. तुम्हाला चांगलं कोचिंग, वरती कबड्डीची मॅट आहे. आता इथं पाऊस संपला की आपण इथं मैदान सुद्धा तयार करणार आहे सर, त्याचं मैदान देखील आता एक कबड्डीचं चांगलं आपण त्या ठिकाणी तयार करू आणि चांगले चांगले खेळाडू हे आपल्या सिन्नरच्या मातीमध्ये कसे तयार होतील यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. कुस्तीमध्ये देखील आमचे बाळूभाऊ बिन्नर आज हरियाणाला जाऊन कोचिंग घेतली त्यांनी, गणेश चार महिने कोचिंगचं त्यांनी प्रशिक्षण घेतलंय एन I S K आणि त्याचं सर्टिफिकेट मिळालंय आणि तो एक उत्तम असा कोच हा आपल्याला कबड्डी कुस्तीचा त्या ठिकाणी आपल्या तालमीत आहे. आपल्या सगळ्यांचं भूषण असलेला हर्षवर्धन सदगीर आपल्याच तालमीशी त्या ठिकाणी जोडलेले आहे. आणि आमचे सगळेच, आमचा वाळीबा भाऊ आहे, राजाभाऊ पोमनर असल, ही सगळी मंडळी ही आपल्या तालमीशी त्या ठिकाणी जोडलेली आहे. आणि आमचा उद्देश हाच आहे की जसं अंकुशने सांगितलं की आपल्याला मातीतले खेळाडू खेळाडू हे आपल्याला त्या ठिकाणी निर्माण करायचे आणि ते निश्चितपणाने त्या ठिकाणी करूया.